नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Easy_teaching exam katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्राचीन इतिहास या विषयाची विषय ओळख हा घटक पाहणार आहोत. तर हा video TET, M P S C, I C D S, समाज कल्याण, महिला व बालविकास व सर्व स्पर्धा परीक्षा तसेच सरळ सेवा याच्यासाठी अत्यंत उपयुक्त असा व्हिडिओ होणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक देते, ती टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्ही जॉईन करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचं त्याच्यामध्ये काही अपडेट असतील तर कळवण्यात येतील. चला तर मग पाहूयात प्राचीन इतिहास विषय ओळख. प्राचीन काळात भारताच्या विशाल उपमहाद्वीपाला भारतवर्ष अर्थात भारताची भूमी या नावाने ओळखले जायचे. सिंधूद्वारा सिंचित प्रदेशाला इंडिया नाव सर्वात प्रथम हखामनी इराणी यांनी दिले. बघा, सिंधूद्वारा सिंचित प्रदेश म्हणजे सिंधू नदीद्वारा जे प्रदेश सिंचित होता त्या त्याला इंडिया हे नाव सर्वात प्रथम हखामनी इराणी यांनी दिलेलं आहे. पारसी ग्रंथ जिंद अवेस्ता, बघा पारसी ग्रंथ जिंद अवेस्तामध्ये सप्तसेंधव या शब्दाचा प्रयोग करण्यात आला. म्हणजे सप्तसेंधव म्हणजे सप्तसिंधू याचा सर्वात प्र प्रथम शब्दप्रयोग कुठे करण्यात आला तर प्रा पारसी ग्रंथ जिंद अवेस्तामध्ये सप्तसेंधव या शब्दाचा प्रयोग करण्यात आला. युनानी ग्रीस लोकांनी सिंधू नदीला इंडस नावाने पुकारले. म्हणजे युनानी ग्रीस हे लोक होते, त्यांनी सिंधू नदीला इंडस या नावाने ओळखले, इंडस या नावाने पुकारले. आता पहा, एका प्रदेशाच्या रूपात भारताचा प्रथम सुनिश्चित उल्लेख हा इसवी सन पूर्व सहाव्या शतकात पाणिनीद्वारा लिखित, म्हणजे पाणिनीने जे पुस्तक लिहिलेलं आहे अष्टाध्यायीमध्ये मिळतो. म्हणजे एका प्रदेशाच्या रूपात, पूर्ण एका प्रदेशाच्या रूपात भारताचा प्रथम सुनिश्चित असा उल्लेख इसवी सन पूर्व सहाव्या शतकात पाणिनी जे पुस्तक लिहिलेलं आहे अष्टाध्यायी त्याच्यामध्ये पुरावा मिळतो. त्याच्यानंतर पहा, इस्तिंगने भारतासाठी आर्यदेश आणि ब्रह्मराष्ट्र या शब्दाचा उल्लेख केला. म्हणजे आर्यदेश आणि ब्रह्मराष्ट्र या शब्दाचा उल्लेख कोण केला तर इस्तिंगने कोणा भारतासाठी आर्यदेश आणि ब्रह्मराष्ट्र या शब्दाचा उल्लेख केला.
पतंजली यांच्या काळात, म्हणजे पतंजलीचा काळ कधीचा होता? इसवी सन पूर्ण पूर्व दीडशे म्हणजे एकशे पन्नास, त्यांनी आर्यावर्त ह्या या शब्दाचा उल्लेख केला. पतंजलीने इसवी सन पूर्व दीडशेच्या काळामध्ये भारतात भारताला काय म्हणलेलं आहे? आर्यावर्त म्हणून ओळखलेलं आहे. शंकराचार्यांनी देशाच्या एकतेला प्रोत्साहित करण्यासाठी चारही टोकाला मठ प्रस्थापित केले. जे आद्यगुरु शंकराचार्य होते त्यांनी देशाला एकते एकतेचं प्रोत्साहन देण्यासाठी, प्रोत्साहित करण्यासाठी देशाच्या चारही टोकाला एक मठ स्था म्हणजे चारही टोकाला मठ प्रस्थापित केले, स्थापन केले. आता ते मठ कोणते पहा. उत्तरेस ज्योतिर्मठ आहे बद्री केदारनाथला, पश्चिमेस आहे शारदा मठ द्वारकेला आहे, पूर्वेस आहे गोवर्धन मठ पुरी इथे आहे. गोवर्धन मठ कुठे आहे? पुरी इथे आहे. आणि दक्षिणेस शृंगेरी मठ म्हैसूर येथे आहे. बघा, शंकराचार्यांनी भा देशाच्या चारही कोपऱ्याला मठ प्रस्थापित केले. ते असे: उत्तरेस ज्योतिर्मठ बद्री केदारनाथ, पश्चिमेस शारदा मठ द्वारका, पूर्वेस गोवर्धन मठ पुरी आणि दक्षिणेस शृंगेरी मठ म्हैसूर या ठिकाणी आद्य गुरु शंकराचार्यांनी मठ प्रस्थापित केले. त्याच्यानंतर पहा, कल्हणची राजतरंगिणी याला प्रथम वास्तविक ऐतिहासिक पुस्तक मानले जाते. म्हणजे कल्हणने राजतरंगिणी नावाचे एक पुस्तक लिहिलेलं आहे. कोण? कल्हण यांनी राजतरंगिणी हे पुस्तक लिहिलेलं आहे. हे प्र म्हणजे ह्याच्यावर ना प्रत्येक कुठल्या ना कुठल्या परीक्षेमध्ये प्रश्न आलेलेच आहेत. हे खूप खूप महत्त्वाचा डाटा आहे. बराच अभ्यास करून हे नोट्स काढलेले आहेत. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला याचा खूप फायदा होईल, परीक्षेमध्ये तुम्हाला याचा उपयोग होईल. कल्हणची राजतरंगिणी, हे जे कल्हणचे राजतरंगिणी हे पुस्तक आहे त्याच्यामध्ये प्रथम वास्तविक त्याला प्रथम वास्तविक पुस्तक मानले गेलेले आहे. आता यामध्ये बाराव्या शतकापर्यंतचा उत्तर भारताचा राजकीय इतिहास वर्णन करण्यात आलेला आहे. म्हणजे या राजतरंगिणीमध्ये काय लिहिलेलं आहे, म्हणजे कशाचं वर्णन केलेलं आहे, तर बाराव्या शतकापर्यंतचा उत्तर भारताचा राजकीय इतिहास यामध्ये वर्णन केलेलं आहे. कुणाचं आहे राजतरंगिणी? तर कल्हणचं राजतरंगिणी हे पुस्तक आहे. त्याच्यानंतर पहा, प्राचीन भारताचा इतिहास लिहिण्याचा सर्वात पहिला प्रयत्न युनानी लेखकाने केला. म्हणजे प्राचीन भारताचा इतिहास लिहिण्याचा सर्वात पहिला प्रथम प्रयत्न कोण केला, तर युनानी लेखकांनी पहिला प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर पहा, मेगस्थानीज यांनी आपल्या इंडिका या पुस्तकात विस्तारपूर्वक अनेक बाबीचे वर्णन केले आहे. आता हे पुस्तक येते बघा इंडिका, इंडिकाचे लेखक कोण, जेव्हा पुस्तक आणि लेखक जेव्हा येतात तेव्हा हे येतात बघा, मेगस्थानीजचं इंडिका, त्याच्यानंतर आता कल्लनचं राजतरंगिणी हे असे लेखक आणि पुस्तक येतात. तर मेगस्थनीचं पुस्तक आहे इंडिका. कोणतं पुस्तक आहे? इंडिका. या पुस्तकात अनेक बाबीचा विस्तारपूर्वक वर्णन केलेलं आहे. म्हणजे आपला भारतीय इतिहास हा मेगस्थनीचा इंडिका या पुस्तकामध्ये तुकडा तुटुक तुकड्याच्या स्वरूपामध्ये लिहिलेला आहे. जर त्याचा संग्रह करून जर पाहिलं तर आपल्या भारताचा बराचसा इतिहास आपण त्या मेगस्थनीसच्या इंडिका या पुस्तकातून मिळालेला आहे. त्याच्यानंतर अल्बेरुनीपासून इतिहास लेखनाचे दुसरे चरण सुरू झाले. अल्बेरुनी हे एक इतिहास लेखक आहेत. त्यांनी इतिहास लेखनाचे दुसरे चरण त्यांच्यापासून सुरू झाले होते. आता बघा, त्याच्या अभ्यासाचे क्षेत्र खूप विस्तार विस्तृत होते. यात त्याने दर्शन, धर्म, संस्कृती, समाज, विज्ञान, कला, साहित्य व चिकित्सा हे वेगवेगळे विषय हाताळलेले आहेत. अल्बेरुनीने हे विषय हाताळलेले आहेत. त्याचे पुस्तक तहकीक हिंद किंवा किताब उल हिंद यामध्ये वस्तुनिष्ठ माहिती दिलेली आहे. इसवी सन एकोणीसशे चारमध्ये व्हिसेंट ऑर्थर स्मिथने इसवी सन अठराशे त्रेचाळीस ते एकोणीसशे वीसमध्ये तयार केलेल्या अर्ली हिस्ट्री ऑफ इंडिया या ग्रंथात प्राचीन भारताचा पहिला पद्धतशीर इतिहास लिहिलेला होता. बघा, कोण? व्हिसंट ऑर्थर स्मिथने एकोणीसशे चारमध्ये आणि त्याचा कार्यकाळ काय होता? अठराशे त्रेचाळीस ते अठराशे सॉरी एकोणीसशे वीसमध्ये तयार केलेलं जे अर्ली हिस्ट्री ऑफ इंडिया या ग्रंथात प्राचीन भारताचा पद्धतशीर इतिहास लिहिला होता. आता पुरातत्वीय स्रोत कोणते कोणते आहेत पहा. उत्कीर्ण लेखांच्या अध्ययनाला इपिग्राफी म्हणजे अभिलेखशास्त्र म्हणतात. म्हणजे लेख असतात ना, उत्कीर्ण लेख, त्यांच्या जे अध्ययन असतात त्याच्या जे अध्ययनाला इपिग्राफी म्हणजेच अभिलेखशास्त्र असे म्हणतात. लिहिण्याची सर्वात प्राचीन कला हडप्पा मुद्रावर दिसून येते, परंतु ती हडप्पा मुद्रावरची जी म्हणजे लेखी लिखाणकाम आहे ते वाचन करण्यात अपयश आल्यामुळे अशोकाच्या शिलालेखालाच प्राचीन मानण्यात येते. आता अशोकाचे शिलालेख चार लिपीत म्हणजेच ब्राह्मी, खरोष्टी, अरमाईक, युनानी या भाषेत लिहिलेले आहेत. अशोकाचे शिलालेख आहेत ते चार लि चार लिपीत लिहिलेले आहेत. कोणती कोणती चार लिपी? ब्राह्मी, खरोष्टी, अरमाईक आणि युनानी या चार लिपीमध्ये अशोकाचे शिलालेख लिहिलेले आहेत.
उत्खनन व अन्वेषण यातून हाती लागलेल्या अवशेषांची विविध शास्त्रीय तपासणी केली जाते. त्या अवशेषांचा काळ म्हणजेच रेडिओकार्बन पद्धती वापरून निश्चित केला जातो. आता रेडिओकार्बन किंवा कार्बन सी फोर्टीन हे एक किरणोत्सारी समसंयुग असून सर्व वस्तू ते असते. आता बघा, उत्खनन आणि अन्वेषण यातून हाती लागलेल्या ज्या अवशेषाच्या विविध शास्त्रीय तपासणी केली जाते ती कोणत्या कशा पद्धतीने तपासणी केली जाते तर रेडिओ कार्बन पद्धतीने तपासणी केली जाते. त्यालाच काय म्हणतात? कार्बन फोर्टीन असे म्हणतात. आता हे कार्बन फोर्टीन हे काय आहे? किरणोत्सारी समसंयुग आहे आणि ते सर्व वस्तूत म्हणजे प्राणी, जीव, वनस्पती, वस्तू, माती, दगड हे हे सर्वांचे कालमापन मोजण्यासाठी कार्बन फोर्टीन म्हणजे सी फोर्टीन ही पद्धती वापरली जाते. आता सी फोर्टीनचे अर्धे आयुष्य म्हणजे पाच हजार पाचशे अडुसष्ट वर्षे. सी फोर्टीनचे अर्धे आयुष्य म्हणजेच पाच हजार पाचशे अडुसष्ट वर्षे म्हणजे सी फोर्टीनचे अर्धे आयुष्य. आता मुद्रा बघा, नाण्यांचा अभ्यास मुद्राशास्त्र म्हणजेच न्यूमिस्मॅटिक्स नावाने ओळखले जाते. जे नाण्याचा अभ्यास करतात त्याला मुद्राशास्त्र म्हणतात म्हणतात आणि तेच न्यूमिस्मॅटिक्स या नावाने ओळखले जाते. तर भारतातील प्राचीनतम नाणी इसवी सन पूर्व सहाव्या शतकातील आहेत. त्यांना पंचमार्क किंवा आहात मुद्रा असे म्हणतात. भारतातील सर्वात जे प्राचीन नाणी आहे ते इसवी सन पूर्व सहाव्या शतकातील आहेत. त्यांनाच पंचमार्क किंवा आहात मुद्रा असे म्हणतात. आता आहात मुद्रेवर लेख लिहिलेले नाहीत. आहात मुद्रेवर लेख लिहिलेले नाहीत त्याला काशार्पण म्हणतात. ज्या आहत मुद्रेवर लेख लिहिले नाहीत, फक्त आहत मुद्राच आहेत, त्याला काशार्पण असे म्हणतात. लक्षात असू द्या. भारतात सर्वप्रथम लिखित सुवर्ण मुद्रा चालू करण्याचे श्रेय इंडो ग्रीक म्हणजेच हिंद यवन यांना दिले जाते. आता भारतामध्ये सर्वप्रथम लिखित सुवर्ण मुद्रा, सोन्याच्या मुद्रा चालू करण्याचे श्रेय कोणाला दे दिले जाते तर इंडो ग्रीक म्हणजेच हिंद यवन यांना दिले जाते. आता दक्षिण भारतातील पॉंडिचेरीजवळ अरिकामेडू नामक स्थानाच्या खोदकामात रोमन मुद्रा वा भांडी सापडली. म्हणजे दक्षिण भारतामध्ये पॉंडिचेरीजवळ अरिकामेडू नामक स्थान आहे, ते त्यातलं खोदकाम जेव्हा केलं त्याच्यामध्ये रोमन मुद्रा व भांडी सापडली. यावरून इसवी सन प्रारंभिक शतकातील भारत म्हणजे रोमन व्यापारासंबंधीचे ज्ञान होते असे कळते. म्हणजे इसवी सनाच्या प्रारंभिक शतकामध्ये भारत आणि रोमन व्यापारासंबंधीचे ज्ञान होते हे कशावरून कळले तर त्या खोदकामामध्ये रोमन मुद्रा व भांडी सापडली याच्यावरून कळले. हे कु कुठं झालं? भा दक्षिण भारतामधले पॉंडिचेरीजवळ अरिकामेडू नावाच्या ठिकाणी झालेलं आहे.
कोरीव लेखांच्या अभ्यासाला पुरालेखाशास्त्र म्हणजेच एपिग्राफी असे म्हणतात. जे कोरीव लेखाचा जे अभ्यास असते त्याला पुरालेखाशास्त्र, त्यालाच एपिग्राफी असे सुद्धा म्हणतात. कोरीव लेखातील पुरातन लेखन व अन्य प्राचीन नोंदी यांचे शास्त्र म्हणजेच पुरालिपीशास्त्र, त्यालाच पोलिओग्राफी असे सुद्धा म्हणतात. आता कोरीव लेखातील जे पुरातन लेखन व अन्य प्राचीन नोंदी असतात यांचे जे शास्त्र असते त्याला पुरालिपीशास्त्र म्हणतात आणि त्याला पोलिओग्राफी असे सुद्धा म्हणतात. लक्षात असू द्या, ह्याच्यावर प्रश्न आलेले आहेत परीक्षेमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटत आहे? जर आवडत असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. मौर्याचा मौर्योत्तर काळाचा व गुप्त काळांचा इतिहास सांगणाऱ्या पुष्कळशा कोरीव लेखांच्या मालिकांचा सग्र संग्रह त्यालाच काय म्हणतात? कॉप कॉर्पस इन्स्क्रिप्शनम इंडिकेरम या शीर्षकानिशी प्रसिद्ध झाला आहे. बघा, मौर्याचा मौर्योत्तर काळाचा आणि गुप्त काळाचा इतिहास सांगणाऱ्या ज्या कोरीव लेखांच्या मालिकाचा संग्रह आहे त्याला काय म्हणतात? कॉर्पस इन्स्क्रिप्शनम इंडिकेरम असे म्हणले जाते. या नावाने ते प्रसिद्ध झालं आहे. आता त्याच्यानंतर पहा, कोरीव लेखांचा अर्थ उलगडण्यात जेम्स प्रिन्सेप, बघा जेम्स प्रिन्सेप हे नाव खूप महत्त्वाचं आहे. या ईस्ट इंडिया कंपनीतील बंगाल प्रांतातील सनदी अधिकाऱ्याला इसवी सन अठराशे सदतीसमध्ये, हे पण येऊ शकतो अठराशे सदतीस इसवी सन लक्षात ठेवायचं, यश प्राप्त झाले. म्हणजे अगोदरच्या काळामध्ये आपल्या भारतातल्या लोकांना कोरीव लेखांचा अर्थ माहीत नव्हता, म्हणजे कोरीव लेख कसे वाचतात हे माहीत नव्हतं. पण जेम्स प्रिन्सेप यांनी काय केलं, ईस्ट इंडिया कंपनीमध्ये काम कामास आला तेव्हा त्याला बंगाल प्रांतामध्ये त्याला सनदी अधिकारी म्हणून नियुक्ती झाली. तेव्हा त्यांनी इसवी सन अठराशे सदतीसमध्ये त्यांनी कोरीव लेखांचा अर्थ उलगडण्याचा म्हणजे कोरीव लेख वाचण्यात त्यांना यश आले. कधी आले? अठ इसवी सन अठराशे सदतीसमध्ये. कोण केलं? जेम्स प्रिन्सेप यांनी. हे खूप महत्त्वाचं नाव आहे आणि याच्यावर खूप ठिकाणी खूप वेगवेगळ्या परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेला आहे. ऋग्वेदाचा काळ साधारणतः इसवी सन पूर्व पंधराशे ते एक हजार मानला जातो. ऋग्वेदाचा जे काळ आहे ते कधीचा मानला जातो? इसवी सन पूर्व पंधराशे ते एक हजारचा काळ मानला जातो. आता ऋग्वेदामध्ये प्रामुख्याने देवतांच्या स्तुतीपर प्रार्थना आहेत. ऋग्वेदामध्ये काय आहे? देवताच्या स्तुतीपर प्रा प्रार्थना ऋग्वेदामध्ये आढळलेल्या आहेत आहेत. व्यासांनी रचलेल्या महाभारतात इसवी सन पूर्व दहावे शतक ते इसवी सन चौथ्या शतकापर्यंतच्या कालखंडातील तत्कालीन स्थितीचे वर्णन केलेले असून ते सर्वात जुने मानले जाते. म्हणजे व्यासांनी महाभारत कोणी रचलेलं आहे? व्यासांनी रचलेलं आहे. ते कधी रचलेलं आहे? तर इसवी सन पूर्व दहावे शतक ते इसवी सन पूर्व चौथ्या शतकापर्यंतचा कालखंडाचं त्याच्यामध्ये वर्णन केलेलं आहे. म्हणजे तेव्हाच्या कालखंडाचं वर्णन केलं आहे. तर हे सर्वात जुने मानले जाते. सुरुवातीला त्यात फक्त आठ हजार आठशेच श्लोक होते. किती होते? आठ हजार आठशे श्लोक होते. ते तेव्हा जय विजय याच्याशी संबंधित घटनांचे संकलन होते. जेव्हा आठ हजार आठशे श्लोक होते तेव्हा ते जय विजय याशी संबंधित घटनांचे संकलन होते. म्हणून तेव्हाच्या काळामध्ये महाभारताला जय या नावाने सुद्धा ओळखले जायचे. आता यातील श्लोकांची संख्या नंतर नंतर वाढत जाऊन ती क किती झाली? चोवीस हजार झाली. मग ते जयऐवजी भारत या नावाने ओळखले जाऊ लागले. जेव्हा आठ आठ हजारची संख्या चोवीस हजारावर गेली तेव्हा त्याला भारत या नावाने ओळखले जाऊ लागले. अखेरच्या संकलनात त्यातील श्लोकांची संख्या एक लाख इतकी झाली. मग जेव्हा अखेरचं संकलन झालं, म्हणजे महाभारत हे काय आहे? संकलन केलेले श्लोकांची संकलन केलेले आहे. जेव्हा अखेरच्या काळामध्ये त्याचं संकलन झालं त्या श्लोकांची संख्या किती झाली? एक लाख इतकी झाली. म्हणून ती रचना महाभारत या नावाने ओळखली जाऊ लागली. तर त्याला अजून काय म्हणत होतं? सहस्त्र संहिता या नावाने सुद्धा ओळखले जाऊ लागले. महाभारताला सहस्त्र संहिता असे सुद्धा म्हणतात. लक्षात असू द्या, महाभारताला सहस्त्र संहिता असे सुद्धा म्हटले जाते. वाल्मिकीचे रामायण मुळात सहा हजार कडव्यांचे होते. म्हणजे रामायण कोण लिहिले तर वाल्मिकीने लिहिले. त्यांचे जे मुळातले रामायण होते ते सहा हजार कडव्यांचे होते. त्यात भर पडत जाऊन ते नंतर बारा हजार कडव्यांचे झाले व अखेरीस त्यातील कडव्यांची संख्या किती झाली? चोवीस हजार इतकी झाली. बघा, सुरुवातीला सहा हजार होते, त्याच्यानंतर बारा हजार झाले आणि नंतर किती झाले? चोवीस हजार इतके झाले. कुठं? रामायणामधील कडव्यांची संख्या चोवीस हजार इतकी झाली. त्याच्यानंतर पहा, मगध अथवा बिहारमध्ये तेव्हा प्रचलित असलेल्या पाली भाषेत बौद्धांचे धर्मग्रंथ लिहिले. आता मगध आणि म्हणजे मगधलाच बिहार म्हणजे बिहारमध्येच मगध होतं तेव्हा त्या बिहार आणि मगधमध्ये कोणती भाषा होती? पाली भाषा होती. त्या पाली भाषेमध्ये दो बौद्धांचे धर्मग्रंथ लिहिलेले आहेत. अखेर त्या ग्रंथाचे संकलन इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात श्रीलंकेत केले. आणि ह्या ग्रंथांचे संकलन कधी केले तर इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात श्रीलंकेमध्ये बौद्ध धर्माच्या ग्रंथांचे संकलन केले. आता बघा, जैन धर्मा जैन धर्माचे धार्मिक ग्रंथ हे पा प्राकृत भाषेत लिहिलेले आहेत. बौद्ध धर्माचे पाली भाषेत आणि जैन धर्माचे प्राकृत भाषेत हे सुद्धा येऊ शकतात. म्हणजे धर्माचे भाषा कोणती होती याच्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो. तर ते इसवी सनाच्या सहाव्या शतकामध्ये गुजरात येथील वल्लभी नगर येथे त्यांचे अंतिम संकलन केले गेले. कधी केले? गुजरातमधील वल्लभी नगर येथे जैन धर्माचे ग्रंथाचे संकलन केले गेले.
आता बघा, त्याच्यानंतर कौटिल्याचा अर्थशास्त्र हा सर्वात महत्त्वाचा कायदेशीर ग्रंथ आहे. कौटिल्याचे जे अर्थशास्त्र आहे ते सर्वात महत्त्वाचे कायदेशीर ग्रंथ आहे. ग्रंथाचा मजकूर हा पंधरा अधिकरणात म्हणजेच खंडात विभागला गेला असून दुसरा व तिसरा खंड हे अधिक पूर्वीच्या काळातील असावेत असे म्हटले जाते. म्हणजे दुसरा आणि तिसरा खंड हे खूप आधीच्या काळामधले असावेत असे म्हटले जाते. कौटिल्याचे अर्थशास्त्र हे कायदेशीर ग्रंथ आहे एक. आता बघा, ग्रंथलेखकांनी अलेक्झांडर सिकंदर the great म्हणजे अलेक्झांडरलाच काय सिकंदर the ग्रेटचा समकालीन संद्रकोट्टाजचा उल्लेख केला आहे. म्हणजे ग्रीक लेखकांनी अलेक्झांडरच्याच कार्यकाळामध्ये म्हणजे त्यांच्या समकालीन संद्रकोटाचा उल्लेख केला आहे. सिकंदरने इसवी सन पूर्व तीनशे सव्वीसमध्ये भारतावर आक्रमण केले. बघा, सिकंदरने कधी आक्रमण केले भारतावर? तर इसवी सन पूर्व तीनशे सव्वीसमध्ये भारतावर आक्रमण केले. त्याच्यानंतर बघा, आता हे राजकुमार संद्रकोटाज म्हणजे इसवी सन पूर्व तीनशे बावीसमध्ये राज्यग्रहण करणारा चंद्रगुप्त मौर्य अशी त्याची ओळख पटलेली आहे. जे ग्रीक लेखक होते त्यांनी सिकंदरच्या समकालीन संद्रकोटाचा उल्लेख केलेला आहे. ते इसवी सन पूर्व तीनशे बावीसमध्ये राज्यग्रहण करणारा चंद्रगुप्त मौर्य होता अशी त्याची ओळख पटलेली आहे. म्हणजे संद्रकोटाज म्हणजेच काय, चंद्रगुप्त मौर्य अशी त्यांची ओळख पटलेली आहे. Periplus of the Erythraean Sea हे खूप महत्त्वाचं आहे. बघा, आपलं स्टेट बोर्डचे जे पुस्तक आहेत, इयत्ता आठवीचं स्टेट बोर्डचं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये सुद्धा ह्या पुस्तकाचा उल्लेख केलेला आहे. आणि टॉलमीज जिओग्राफी ही ग्रीक भाषेतील दोन्ही पुस्तके प्राचीन भूगोल व व्यापारी यांच्या अभ्यासासाठी मौल्यवान आधार पुरवतात. म्हणजे हे इयत्ता आठवीचा जे भूगोलाचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये सुद्धा स्टेट बोर्डच्या पुस्तकामध्ये या पुस्तकाचा उल्लेख केलेला आहे. हे खूप महत्त्वाचं पुस्तक आहे, हे लक्षात असू द्या. Periplus of the Erythraean Sea हे नावाचं पुस्तक तुम्ही लक्षात असू द्या. इसवी सनाच्या प्रारंभीच्या काळात प्लिनीने नॅचरलिस हिस्टोरिया हे पुस्तक लॅटिन भाषेत लिहिलेले आहे. यामध्ये भारत व इटली यांच्यात प्राचीन काळी चालणाऱ्या व्यापाराबद्दलची माहिती देते. प्लिनीचं कोणतं पुस्तक आहे बघा, नॅचरल नॅचरलिस हिस्टोरिया हे प्लिनीचं पुस्तक आहे. आता पुस्तक आणि लेखक जेव्हा येतात तेव्हा हे थोडं लक्षात असू द्यायचं, कोण कोणत्या लेखकाचं कोणतं पुस्तक आहे ते. तर प्लिनीचं ले पुस्तक आहे नॅचरलिस हिस्टोरिया. हे पुस्तक लॅटिन भाषेत लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये भारत आणि इटली यांच्यात जे प्राचीन काळी व्यापार चालत असेल त्याच्याबद्दलची माहिती दिलेली आहे.
त्याच्यानंतर पहा, चीनी प्रवासी फाहे व ह्यून सँग ह्यून एन सँग हे बौद्ध मंदिरांना भेटी देण्यासाठी आणि बौद्ध धर्माचा अभ्यास करण्यासाठी भारतात आले होते. कोणते? चीनी प्रवासी फाहे व ह्यून एन संग हे बौद्ध धर्मांना मन म्हणजे बौद्ध धर्माचा अभ्यास करण्यासाठी आणि बौद्ध मंदिरांना भेटी देण्यासाठी भारतात आले होते. तर आपण या व्हिडिओमध्ये प्राचीन भारताचा इतिहासाची ओळख म्हणजे त्याचा आपण परिचय थोडक्यात केलेला आहे की सुरुवातीला म्हणजे प्राचीन भारताच्या इतिहासामध्ये आपण काय काय पाहणार आहोत किंवा कोणी कोणी काय काय केलेलं आहे आपण हे थोडक्यात पाहिलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. आता ह्याच्यानंतर आपण स्टेप बाय स्टेप एक एक टॉपिकवर आपण व्हिडिओ इतिहासाचे घेणार आहोत. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, बदल करायचा असेल तर तेही सुचवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.